नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता चौथी, पाठ अठरावा, गावागावाचे पाणी यामधील हा तिसरा तास. या आधीच्या तासामध्ये आपण पाण्याला शुद्ध करण्याचे घरगुती उपाय पाहिले. आता या तासामध्ये पुढे पाहूया. चर्चा करा. स्मित जिथे राहतो तिथे प्रत्येकाला सार्वजनिक नळावरून पाणी भरण्यासाठी लाईनमध्ये उभे राहावे लागते. अंजूच्या घरात नळात संपूर्ण दिवस पाणी येते, असे का? तर पहा, स्मित जिथे राहतो तो स्लम एरिया आहे, म्हणजे गरीब वसाहत आहे. तर अंजू ही उंच अशा बिल्डिंगमध्ये राहते. श्रीमंत लोक महागडे घरे घेतात आणि त्यामध्येच चोवीस तास पाणी येईल याप्रमाणे पाण्याची सुविधा करून घेत असतात. त्यासाठी ते पैसे भरण्याससुद्धा तयार असतात. परंतु गरीब वसाहतीतील लोकांना हे पैसे परवडण्यासारखे नसतात, म्हणून सरकारद्वारा तयार करण्यात आलेल्या सरकारी नळावरच सर्वजण एकत्र येऊन पाणी भरत असतात. त्यामुळे त्यांना एकाच वेळेला पाणी येत असल्यामुळे रांगेमध्ये उभे राहावे लागते. तर त्या उलट अंजूच्या घरामध्ये पाण्याच्या नळाची चोवीस तास सुविधा आहे, त्यामुळे तेथे संपूर्ण दिवस पाणी येते. पुढचा प्रश्न दिलेला आहे, अंजूने वर्तमानपत्रात पाण्याविषयी वाचले. तुम्ही वर्तमानपत्रात पाण्याविषयी वाचले आहे का? कशा प्रकारच्या बातम्या? तर पहा, आपण वर्तमानपत्रामध्ये पाण्याविषयीच्या बातम्यासुद्धा वाचतो. काही वेळेला सूचना आलेली असते की काही एरियांमध्ये ह्या तारखेला पाणी येणार नाही. त्याचप्रमाणे अशुद्ध पाण्याविषयीच्या सूचना ज्याप्रमाणे अंजूने वाचल्या त्या प्रकारच्या सूचनासुद्धा आपण वाचतो. नदीला पूर येण्याच्या बातम्यासुद्धा आपण समाचारपत्रामध्ये वाचत असतो. तसेच कोणत्या गावामध्ये किती पाऊस पडला त्याविषयीच्या बातम्यासुद्धा आपल्याला वर्तमानपत्रात वाचायला मिळतात. चला आता पुढे पाहूया. स्वतः करा आणि चर्चा करा. शेवटच्या एका महिन्याच्या वर्तमानपत्रात पाणी संबंधित सर्व बातम्या पहा आणि वर्तमानपत्रातून कापून एकत्र करा. एका मोठ्या कागदावर सर्व कापलेले भाग चिटकवा. वर्गखंडात चर्चा करा. विद्यार्थ्यांना, ही प्रवृत्ती तुम्हाला स्वतः करायची आहे. तुमच्या घरी जर पेपर येत असेल तर त्यामध्ये पाण्याविषयीच्या ज्याही बातम्या असतील तेवढे कटिंग तुम्हाला करून ठेवायचे आहे आणि त्याचा संग्रह करून एकाच मोठ्या कागदावर सर्व भाग चिटकवून ठेवायचे आहेत आणि त्या भागांविषयी वर्गखंडांमध्ये तुमच्या मित्रमैत्रिणींशी चर्चासुद्धा करायची आहे. पुढचा पॅरेग्राफ वाचूया. तुम्हाला कधी अतिसार आणि उलटी झाली आहे का? तेव्हा तुम्हाला कसे वाटले होते? जेव्हा अतिसार उलटी होते तेव्हा आपल्या शरीरातून पाणी खूपच कमी होते, जे शरीरासाठी नुकसानकारक आहे. आपल्या शरीरातील कमी झालेले पाणी पुन्हा पूर्ण भरून काढणे महत्त्वाचे आहे. संडास उलटी होते तेव्हा खूपच पाणी पिले पाहिजे. आपण पाण्यात थोडे मीठ आणि साखर पण मिसळली पाहिजे. पहा, आपण शिकलो त्याप्रमाणे अशुद्ध पाणी पिल्याने आपल्याला अतिसार, उलटीसारखे रोग होऊ शकतात. जुलाब होणे, उलटी होणे, पोटाचे रोग होणे हे सर्व अशुद्ध पाणी पिल्याने होत असतात. तर तुम्हालाही कधीतरी असे प्रकार झालेच असतील आणि जेव्हा असे होते तेव्हा तुम्ही कोणते उपाय करतात? पहा, जेव्हा आपल्याला उलटी किंवा जुलाब होत असतात त्यावेळेला शरीरातील पाणीसुद्धा कमी होऊन जात असते, म्हणून आपल्याला चक्कर येणे, डोळ्यांना अंधारी येणे वगैरे जाणवते. म्हणून जेव्हा आपल्याला अशा प्रकारचे रोग होत असतात त्यावेळेला आपण खूपच पाणी पिले पाहिजे, कारण की आधीच शरीरातील पाणी कमी होऊन गेलेले असते, त्यामुळे जास्तीत जास्त पाणी आपण पिले पाहिजे आणि शरीरातील पाण्याची कमी भरून काढली पाहिजे. त्यावेळेला तुम्ही पाण्यामध्ये मीठ किंवा साखर पण मिसळली तरी चालेल. तुम्हाला आठवत असेल की जेव्हा तुम्हाला असे काही झाले असेल तेव्हा तुमच्या आईने तुम्हाला लिंबू सरबत वगैरे बनवून पाजले असतील. चला पुढे पहा, मीठ आणि साखरेचे मिश्रण बनविणे. तर विद्यार्थ्यांनो, चला आता आपण पाहूया मीठ आणि साखरेचे मिश्रण कशा प्रकारे बनविले पाहिजे. एक प्याला उकळविलेल्या पाण्यात एक चमचा साखर आणि चिमूटभर मीठ टाका आणि थंड होऊ द्या. या मिश्रणाला चाखा. पाणी आपल्या असूनपेक्षा जास्त खर खारट करू नये. जेव्हा व्यक्तीला अतिसार आणि उलटी झाली असेल तेव्हा हे मिश्रण प्यायला द्यावे. पहा, सर्वप्रथम एक प्याला पाणी उकळून घ्यावे. त्यामध्ये एक चमचा साखर आणि चिमूटभर मीठ टाकले आणि त्याला थंड होऊ दिले तर आपले मिश्रण तयार होईल. ज्या व्यक्तीला अतिसार किंवा उलटी होत असेल त्याला हे मिश्रण प्यायला दिल्याने त्याला आराम पडतो आणि त्याच्या शरीरातील पाण्याची कमी भरून निघते. तसेच त्या व्यक्तीला हलका आहार द्यावा. लहान बालकांना आईचे दूध सतत देणे आवश्यक आहे. थोड्या औषधी पण आवश्यक आहे, त्या घरी बनवलेल्या पण असू शकतात. जर संडास उलटी बंद झाली नाही तर डॉक्टरांचे मार्गदर्शन घेणे जरुरी आहे. पहा, आणखी काही उपाय सांगितलेले आहे की अशा व्यक्तीला हलका आहार द्यावा, म्हणजे खूप जास्त मसालेदार किंवा तिखट पदार्थ त्या व्यक्तीने खाऊ नये. लहान बालक असतील तर त्यांना आईचे दूध देणे खूपच आवश्यक होऊन जाते. काही घरगुती औषधी पण आपण बनवू शकतो आणि तरीसुद्धा जर त्या औषधींनी फरक पडला नाही तर आपण डॉक्टरांचे मार्गदर्शन घेतले पाहिजे. चला पुढे वाचूया. शाळेत पाण्याची माहिती. तुमच्या वर्गातील विद्यार्थ्यांचे तीन गट बनवा. एक गट शाळेत पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेविषयी माहिती मिळवेल, दुसरा गट शाळेच्या शौचालयाच्या व्यवस्थेविषयी माहिती मिळवेल आणि तिसरा गट वर्गातील बालकांना झालेल्या आजारांविषयी माहिती मिळवेल. विद्यार्थ्यांनो पहा, आपण मंत्रिमंडळांमध्ये शाळेच्या विविध प्रकारच्या व्यवस्थेसाठी विद्यार्थ्यांची नेमणूक केलेली असते. त्याचप्रमाणे येथे सुद्धा आपल्याला तीन प्रकारचे गट बनवण्याचे आहे. त्यामध्ये पहिला गट जो आहे तो शाळेमध्ये पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेविषयी देखरेख ठेवेल, दुसरा गट शाळेतील शौचालयाच्या व्यवस्थेविषयीची देखरेख ठेवेल आणि तिसरा गट वर्गात बालकांना कोणकोणत्या प्रकारचे आजार झालेले आहे त्याची माहिती मिळवेल.
उदाहरणार्थ पहिल्या गटाचे जे कार्य आहे त्यामध्ये पिण्याचे पाणी रोज येत आहे की नाही, कोणत्या नळाला पाणी व्यवस्थित येत आहे, नळ चालू राहून गेला असेल तर त्याला बंद करण्याची व्यवस्था करणे, अशुद्ध पाण्यामुळे कोणकोणते रोग होतात त्याची समज विद्यार्थ्यांना देणे, पिण्याच्या पाण्याजवळची जागा स्वच्छ ठेवणे वगैरेची माहिती एकत्र करेल. तसेच दुसरा गट जो आहे तो शाळेच्या शौचालयाविषयीची व्यवस्था तपासेल. त्यामध्ये त्याचे कार्य शाळेचे शौचालय स्वच्छ आहे किंवा नाही, त्याला रोज धुतले जातात किंवा नाही, शौचालयामध्ये पाण्याची व्यवस्था कशा रीतीने आहे, शौचालयातील सर्व नळ चालू आहेत की नाही वगैरे विषयीची माहिती मिळवेल आणि शौचालयाची व्यवस्था कशी राहिली पाहिजे त्याची समज विद्यार्थ्यांना देईल. तसेच तिसरा गट जो आहे तो शाळेतील बालकांना काही आजार झालेले आहेत का, कोणत्या विद्यार्थ्याला कोणता आजार झालेला आहे आणि त्याचे कारण जाणण्याचा प्रयत्न करेल. अशा रीतीने या तिन्ही गटांद्वारे आपण खूपच आवश्यक माहिती विद्यार्थ्यांना देऊ शकतो आणि त्याची चर्चा वर्गात करायला पाहिजे. चला गट एकचे कार्य आपण पाहूया. अवलोकन करा आणि नोंदा. जे लागू पडत असेल त्या बॉक्समध्ये खऱ्याची निशाणी करा. पहिलं आहे तुमच्या शाळेत पाणी कुठून येते, तर त्याचे उत्तर आहे टँकमध्ये. नंतर दुसरं, तुमच्या शाळेत तुम्ही पिण्यासाठीचे पाणी कुठून घेतात, तर आपण रोज आप पिण्याचे पाणी येत असते म्हणून नळ याच्यावर टिक करायचे आहे. त्यानंतरचा खालचा प्रश्न आहे, जर नळ, माठ आणि हँडपंप नसेल तर तुम्ही पिण्याचे पाणी कुठून मिळवाल? पहा, शाळेमध्ये जर नळ, माठ आणि हँडपंप नसेल तर आपण घरूनच आपली पाण्याची बॉटल भरून घेऊन जाऊ शकतो. दुसरं, सर्वच नळ आणि हँडपंपमध्ये पाणी आहे का? तर आपण जर अवलोकन केलं असेल तर आपण सांगू शकतो की काही नळांना पाणी येत नाही किंवा काही नळ जाम झालेले आहेत. पुढचे प्रश्न पाहूया. एखादा नळ टपकत किंवा लीक होत असेल तर तुम्ही काय कराल? तर अशा वेळेला आपण त्या नळाला बंद करण्याचा प्रयत्न करू. सर्व माठ पाण्याने भरलेले आणि झाकलेले आहेत का? तर हो, सर्व माठ पाण्याने भरलेले पण आहेत आणि झाकलेले पण आहेत. नंतरचा प्रश्न, माठ आणि पाणी भरण्यासाठीची दुसरी कोणकोणती भांडी स्वच्छ केली जातात? तर पहा, आपल्या घरामध्ये माठ आणि पाणी भरण्यासाठी दुसऱ्या भांड्यांमध्ये हंडा, बादली, कळशी, जग, चंबू यासारखी भांडी धुतली जातात, स्वच्छ केली जातात. पुढे पाण्याला पिण्यालायक कशा रीतीने बनविले जाते? तर आपण मागच्या तासामध्ये पाहिलं की पाण्याला शुद्ध करण्याचे काही घरगुती उपाय असतात, जसे क्लोरीनच्या गोळ्या, आरो, तुरटी, तुळशी वगैरे द्वारे पाण्याला आपण घरगुती रीतीने स्वच्छ करू शकतो.
माठ किंवा भांड्यामधून चंबूशिवाय पाणी घेतल्याने काय होते? तर पहा, माठ किंवा भांड्यांमधून आपण पाणी घेण्यासाठी जर चंबूचा वापर केला नाही तर आपण डायरेक्ट ग्लासाला हातात घेऊन हात पाण्यामध्ये बुडवू, त्यावेळेला आपल्या हाताचे जे किटाणू असतात ते पाण्यामध्ये जातील आणि पाण्यामध्ये पसरतील, त्यामुळे आपल्याला विविध प्रकारचे पोटाचे रोग होतील, म्हणजे आपण आजारी पडू शकतो. पाणी पिण्याच्या नळ किंवा माठाजवळील जागा रोज कशा रीतीने स्वच्छ करण्यात येते? तर पहा, पाणी पिण्याच्या नळ आणि माठाजवळील जागा ओली असल्यामुळे चिकट होऊन जात असते, त्यामुळे तेथे पाय घसरण्याची भीती असू शकते आणि आपण पडून आपल्याला इजा होऊ शकते. म्हणून अशी जागा व्यवस्थित रीतीने घासून साफ केली पाहिजे आणि कोरडी राहील याची काळजी घेतली पाहिजे. तसेच नळाला पण वारंवार हात लावत असतो, त्यामुळे त्या नळावर असंख्य प्रकारचे जीवाणू एकत्र झालेले असतात, म्हणून पाण्याच्या नळाला सुद्धा पाणी टाकून साफ केले पाहिजे. चला तर विद्यार्थ्यांनो, आजचा तास इथे पूर्ण करूया. नमस्कार.